पोलीस स्टेशन महागाव परिसरात अग्निशस्त्र बाळगणाऱ्या नांदेड जिल्ह्यातील एकास घेतले ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई. यवतमाळ जिल्ह्यात अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्यांचा शोध व कारवाई तसेच अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन व्हावे याकरिता माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना आदेशित केले होते. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी त्यांचे अधीनस्थ पथकांना गोपनीय माहिती काढून प्रभावी कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक उमरखेड उपविभागात पेट्रोलिंग करीत असताना पोलीस स्टेशन महागाव हद्दीत मौजे खडका फाटा येथे इसम नामे शेख सुलतान शेख मुन्शी, राहणार वडसा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड हा त्याच्याकडे अग्निशस्त्र गावठी बनावटी कट्टा बाळगून असून दखलपात्र गुन्हा करण्याची शक्यता आहे अशी गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. प्राप्त माहितीनुसार पथकाने तात्काळ घटनास्थळ गाठून खडका फाटा येथील राजमाता जिजाऊ उड्डाणपुलाखाली एक इसम हा संशयितरित्या उभे असल्याचे दिसल्याने त्यास ताब्यात घेऊन नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव शेख सुलतान शेख मुन्शी, वय बावीस वर्ष, राहणार वडसा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड असे सांगितल्याने त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला देशी बनावटीची पिस्टल मिळून आल्याने जप्त करून ताब्यात घेतली व सदर देशी बनावटीची पिस्टल कोणाकडून आणली याबाबत विचारपूस केली असता अमजद खान, राहणार अरुण लेआउट, उमर फारुख शाळेजवळ, वसंतनगर, पुसद, तालुका पुसद यांच्याकडून विकत घेतले असल्याचे सांगितले. नमूद आरोपी शेख सुलतान शेख मुन्शी, वय बावीस वर्ष, राहणार वडसा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड याच्या कब्जातून एक देशी बनावटीची पिस्टल जप्त करून आरोपीविरुद्ध पोलीस स्टेशन महागाव येथे भारतीय हत्यार कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद केला असून कारवाई कामी पोलीस स्टेशन महागाव यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई डॉक्टर श्री पवन बनसोड, पोलीस अधीक्षक यवतमाळ, श्री पियुष जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा श्री आधारसिंग सोनोने, सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस उपनिरीक्षक अमोल राठोड, चालक पोलीस उपनिरीक्षक रेवण जागृत, पोलीस हवालदार तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, सुनील पंडागळे, मोहम्मद ताज, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.